सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या पोषण ट्रॅकर प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या नवीन आवृत्तीमध्ये आपण बघणार आहोत की काय नवीन फीचर आलेले आहेत. पोषण ट्रॅकरची जी नवीन आवृत्ती आहे चोवीस पूर्णांक नऊ पूर्णांक तीन म्हणजे चोवीस पॉईंट नऊ पॉईंट तीन ही आता प्ले स्टोअरवरती डाउनलोड किंवा अपडेट करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि या आवृत्तीमध्ये मुख्यत्वे तीन ते सहा वर्षाची जी आपली मुले आहेत त्यांचा फोटो काढण्याचा एक नवीन फीचर देण्यात आलेला आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हेच बघणार आहोत की कुठून आपल्याला बालकांचा फोटो काढायचा आहे आणि कसा फोटो काढायचा आहे आणि फोटो काढताना आपल्याला काय काय काळजी घ्यायची आहे. यासाठी आपण पहिल्यांदा लाभार्थी कॅटेगरीमध्ये जाऊ, त्याच्यामध्ये तीन ते सहा वर्षाच्या मुलांच्या कॅटेगरीमध्ये जाऊ आणि ज्या मुलाचा आपल्याला फोटो काढायचा आहे त्या मुलाचं नाव या ठिकाणी आपण सर्च करू किंवा शोधू. तर क्लिक केल्यानंतर मी नाव सर्च करतो. नाव इथं आल्यानंतर आपल्याला सिम्पली या नावावरती क्लिक करायचं आहे. आता नावाच्या समोर एक थ्री डॉटची एक लाईनसुद्धा दिलेली असते, पण तिथं न क्लिक करता आपल्याला फक्त लाभार्थ्याच्या नावावरती क्लिक करायचं आहे. जेव्हा लाभार्थ्याच्या नावावरती आपण क्लिक करतो तेव्हा लाभार्थ्यांचे प्रोफाईल समोर ओपन होते. तुम्ही इथं बघू शकता की लाभार्थ्यांचे प्रोफाईल या ठिकाणी ओपन झालेले आहे. आता आपल्याला लाभार्थ्याचा फोटो काढायचा आहे. आता फोटो काढण्यासाठी तुम्ही इथं बघू शकता, आता हे कॅमेऱ्याचं ऑप्शन दिलेलं आहे या ठिकाणी. बघा, एक कॅमेऱ्याचं एक ऑप्शन दिलेलं आहे. त्या कॅमेऱ्याच्या ऑप्शनवरती आयकनवरती आपल्याला क्लिक करावं लागेल. आता फोटो काढताना आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की ज्या लाभार्थ्याच्या प्रोफाईलमध्ये तुम्ही आला आहात त्याच लाभार्थ्याचा तुम्हाला फोटो काढायचा आहे, कारण सध्या तरी याच्यामध्ये आपल्याला एकदा फोटो सेव्ह केल्यानंतर बदल करण्याचा पर्याय दिलेला नाही आहे. त्यामुळं काळजीपूर्वक ज्या मुलाची आपण प्रोफाईल ओपन केलेली असेल त्याच मुलाचा आपल्याला कॅमेरा ओपन करून फोटो काढायचा आहे. आपण जर एकाऐवजी दुसऱ्या मुलाचा या ठिकाणी जर फोटो काढला तर आपल्याला त्याच्यामध्ये सध्या तरी बदल करता येणार नाही. त्यामुळं काळजीपूर्वक आपल्याला या ठिकाणी फोटो काढायचा आहे. आता आपण कॅमेरा ओपन करू, कॅमेऱ्याला आपण क्लिक करू. कॅमेऱ्याला क्लिक केल्यानंतर इथं एक कन्सेंटचा फॉर्म ओपन होतो. बेसिकली जसं नेहमी आपण एफ आर एसच्या फोटो काढतानाच्या प्रक्रियेमध्ये देखील हे बघितलेलं आहे. त्यामुळे खाली ॲक्सेप्ट स्वीकार या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी कॅमेरा ओपन होईल. कॅमेरा ओपन झाल्यानंतर तुम्हाला लाभार्थ्यांचा फोटो काढायचा. प्रक्रिया तीच आहे. डोळे एकदा उघडझाप करायचे, चेहरा सरळ ठेवायचा आहे. इथं तुम्ही बघू शकता.
एक पाच दहा सेकंदामध्ये तुमचा फोटो कॅप्चर होऊन जाईल. आता आपण वेट करूया, फोटो कॅप्चर होऊ देऊया. आता इथं बघू शकता तुम्ही फोटो प्रोसेस होत आहे, म्हणजे I blinking आणि चेहरा सरळ ठेवण्याची जी कंडिशन होती, अटी होती, ते आपण परिपूर्ण केले आणि त्यानंतर आता आपला फोटो या ठिकाणी प्रोसेस केला जात आहे, त्याच्यावर प्रक्रिया केली जात आहे. थोड्याच वेळात आपल्याला हा फोटो दाखवला जाईल की अशा पद्धतीचा हा फोटो निघालेला आहे. आता इथं तुम्ही बघू शकता की इथं आपल्याला हा फोटो दाखवण्यात आलेला आहे. आता सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मी या ठिकाणी हा फोटो, तर इथं आपण आता सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा फोटो ब्लर केलेला आहे, परंतु इथं तुम्हाला या वर्तुळामध्ये तुम्ही काढलेल्या मुलाचा फोटो पाहायला मिळेल. हा फोटो व्यवस्थित स्पष्ट असेल याची खात्री करा आणि खात्री झाल्यास इथं दिलेल्या सेव्ह बटनाला क्लिक करा. तुम्हाला जर वाटत असेल की बाळाने हालचाल केलेली आहे त्यामुळे चेहरा अस्पष्ट दिसत आहे, ब्लर आहे, तर मग अशा केसेसमध्ये तुम्ही कॅप्चर अगेन म्हणजे पुन्हा फोटो काढा या पर्यायाला निवडून पुन्हा त्या बालकाचा फोटो काढू शकता आणि व्यवस्थित फोटो आल्यानंतर इथं सेव्ह बटनाला क्लिक केल्यानंतर तुमचा फोटो सेव्ह होऊन जाणार. सेव्ह झाल्यानंतर प्रोफाईलमध्ये तुम्हाला हा फोटो दिसणार आणि याच्यामध्ये तुम्हाला मग सध्या तरी काहीही बदल करता येणार नाही. त्यामुळे काळजीपूर्वक आपल्याला या मुलांचे फोटो एकदा काढून घ्यायचे आहेत. ही वन टाईम ॲक्टिव्हिटी आहे, एकदाच फोटो काढायचा आहे. त्यामुळे व्यवस्थित योग्य पद्धतीनं योग्य प्रकाश असेल, चेहरा स्पष्ट दिसत असेल आणि फक्त चेहऱ्याचा फोटो असेल याची खात्री करा. अदरवाईज आपण मुलाला समोर उभं करून पूर्ण शरीराचा फोटो काढायचा नाही आहे. व्यवस्थित त्या मुलाला उभं करायचं आहे किंवा बसवायचं, एखाद्या खुर्चीवर बसवायचं आहे आणि मग फक्त चेहऱ्याचा आपल्याला व्यवस्थितपणे फोटो काढायचा आहे. आता हा फोटो सेव्ह केल्यानंतर कुठं आपल्याला दिसेल हे आपण बघूया. याच्यासाठी आपण मागं जाऊया. मागे गेल्यानंतर त्या लाभार्थ्याचे आपण प्रोफाईल ओपन करू. प्रोफाईल ओपन केल्यानंतर आता तुम्ही इथं बघू शकता की इथं आता कॅमेऱ्याचा ऑप्शन नाही आहे, पण इथं आपण जो काढलेला फोटो आहे तो फोटो या ठिकाणी दिसत आहे. इथं पण मी याला ब्लर केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला फोटो पूर्णतः दिसणार नाही, पण कॅमेऱ्याचा आयकन पण तुम्हाला या ठिकाणी दिसणार नाही आता, कारण ऑलरेडी मी या मुलाचा फोटो आता काढलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याकडं आपल्या अंगणवाडीमध्ये असलेल्या सर्व तीन ते सहा वर्षाच्या मुलांचा आपल्याला या नवीन आवृत्तीमध्ये व्यवस्थितपणे फोटो काढून घ्यायचा आहे. तर लवकरात लवकर शक्य होईल तेवढ्या वेगाने आपल्याला हे फोटो एकदा काढून घ्यायचे आहेत. पुन्हा पुन्हा आपल्याला या मुलांचे फोटो काढण्याची आवश्यकता पडणार नाही. तर अपेक्षा आहे की तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तीन ते सहा वर्षाच्या मुलांच्या प्रोफाईलमध्ये जाऊन कशा पद्धतीनं आपल्याला फोटो काढायचे आहेत हे या ठिकाणी पूर्णतः समजले असेल, कळले असेल. Thank you, धन्यवाद.